घरगुती फोडणी, हलका फुलका मसाला आणि कोवळ्या दोडक्यांचा गोडसर स्वाद, एकदम पारंपरिक चव. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे आपण दोडकी ही भरून करणार आहोत, त्याची आपण रसाभाजी बघत आहोत. त्यासाठी साहित्य म्हणजे इथे मी भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आपलं घरचं काळा मसाला घेतलेला आहे, हा गोडा मसाला आहे आणि कोथिंबीर आहे. आपल्याला आता हे सर्व ह्याचं एक मिश्रण वाटण एक मिक्सरमध्ये करून घ्यायचं आहे आणि ते ह्या दोडक्यामध्ये भरून ह्याची आपल्याला रसाभाजी बनवायची आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आपण ह्याच्या अशा शिरा काढून घेऊयात. जास्त आपल्याला काढायचे नाहीत कारण हा कवळा दोडका आहे. एकदम नॉर्मल आपल्या ह्याच्या शिरा काढायच्या आहेत आणि वांग्याला जसे काप करतो तसे ह्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. आपल्याला हे भरून करायचं आहे म्हणून आपण ह्याचे असे काप करून घेतोय. तुम्ही बघू शकता असे आपल्याला ह्याला काप करायचं आहे. हे सर्व दोडके आता आपण असे चिरून घेऊयात. इथे आपले सर्व दोडकी ही चिरून झालेली आहेत, त्याच्या अशा फोडी करून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यात भरण्यासाठी वाटण बनवून घेऊ. चला तर मग इथे आता वाटण करण्यासाठी इथे मी लसूण टाकून घेते, खोबऱ्याचं कूट टाकून घेते. हे भाजलेलं आहे, भाजलेलं नसेल तर तुम्ही ते भाजून घ्या किंवा तळून घ्या. आणि दाण्याचं कूट टाकून घेते. ह्याच्याऐवजी तुम्ही भाजलेले शेंगदाणे ह्या वाटणमध्ये टाकले तरी चालतील, पण माझ्याकडे हे कूट बनवलेलं होतं म्हणून मी शेंगदाण्याचं कूट डायरेक्ट टाकलेलं आहे. आता आपण ह्याचं जाडसर असं वाटण करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ह्याचं जाडसर असं वाटण तयार झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण मसाले ॲड करूयात. गोडा मसाला मिक्स करून घेऊ. आपला घरगुती काळा मसाला हा आपण टाकून घेऊयात ह्याच्यात. हा लहान छोटे चमचे हे 3-4 असतील काळा मसाल्याचे. आता एक छोटा चमचा आपण ह्याच्यात हळद टाकूयात. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता ह्याच्यात ही चिरलेली बारीक कोथिंबीर होती ती टाकून घेऊयात. ही आपल्याला मिक्सरला नाही लावायची आहे कारण मग वाटणाचा कलर हा हिरवा होतो, म्हणून ही अशीच वरून आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता ह्यात मी 1 टेबलस्पून तेल ओतून घेते, म्हणजे आपल्याला छान हा मसाला भरता येईल दोडक्यामध्ये. आता हा आपण मस्त मिक्स करून घेऊयात. गोडा मसाला टाकल्यामुळे जे आपण भरून भाज्या करतो, म्हणजे दोडका, वांगी असो किंवा अजून काही तोंडली असो, जी आपण भरून करतो ना, भेंडी असो, ते त्याची चव ह्या गोडा मसाल्यामुळे अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता हे आपण भरून घेऊयात.
असे आपल्याला घट्ट भरून घ्यायचं आहे. तुम्ही जे फोडी, जे दोडक्याच्या फोडी आपण केलेल्या आहेत ते तुम्ही लहान मोठ्या कशा पण तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि शक्यतो आपल्याला दोडकी कवळीच घ्यायची आहेत, कारण ती जास्त मोठी घेतली तर ते निबार आणि कडू लागू शकतात. इथे आपण गॅसवर आता कढई ठेवलेली आहे. त्यात आता मी 2 मोठे चमचे तेल ओतून घेते. इथे आता फोडणीमध्ये मी एक छोटा चमचा जिरे, एक छोटा चमचा मोहरी टाकते. आता हे छान आपण तडतडून देऊयात. हे छान तडतडायला लागलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जे दोडकी भरली होती ते टाकून घेऊयात आणि हे हलवून घेऊयात छान. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे, कारण हा मसाला करपू शकतो. हे छान आपण असं परतून घेऊ. खूप सोपी भाजी आहे, झटपट होते आणि चव अप्रतिम लागते. आता हे चांगले परतून झाल्यावर इथे मी हा राहिलेला मसाला पण टाकून घेते ह्याच्यात आणि छान परतून घेते. आता यामध्ये आपण थोडे पाणी घालून घेणार आहोत. आपल्याला इथे सुरुवातीला एकदम थोडं पाणी घालायचं आहे. इथे मी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे, जास्त पाणी इथे ओतायचं नाही आहे, कारण आपल्याला आता ह्याला तरी आणायची आहे आणि कमी पाणी सुरुवातीला वतलं ना तर भाजी लवकर शिजते. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊया एक 5-10 मिनिटासाठी. इथे गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून घेते एक 5-10 मिनिटासाठी. तुम्ही बघू शकता तरी खूप छान आलेली आहे. ह्याला तेल सुटलेलं आहे, ह्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, म्हणून आधी थोडं पाणी घालून आपल्याला झाकून ठेवायचं होतं. आणि भाजी पण ही बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता इथे मी अजून थोडं पाणी ॲड करते. तुम्हाला किती भाजीची क्वांटिटी हवी त्यानुसार पाणी ॲड करा. मला इथे थोडी ही सरबरीतच भाजी करायची आहे, म्हणून मी इथे थोडं पाणी ॲड करून घेते आता, फक्त ही दोडकी शिजण्यासाठी. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे, कारण आता जर झाकण ठेवलं तर भाजीची जी तरी आहे ती निघून जाईल. एक 5-10 मिनिटासाठी ह्याला आपण शिजवून घेऊया.
कशी वाटते ही सरळ सोप्या मसाल्यातही कमाल चव देणारी अशी दोडक्याची भाजी?
ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.